त्याला लागत नाही ना वर लागणार आहे.
नाही चांगलं आहे की त्याचा हा पाय पण हे होतोय की.
चालेल चालेल ये ये.
हे टाक्यापाशी लागणार आहे ना मध्ये कुठे लागते हे हे
हा? अरे नाही काय प्रॉब्लेम येणार त्याचा.
नाही लागत ते ते टाक्यापाशी लागतं दादा. हं. दादांकडे देऊ का? दादांकडे द्यायचं?
कोण आहे
घे.
हा perfect very nice very nice
व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ
हा जय बोल रे
हे बघ.
आम्ही वर आहे क्लाइम्बिंग चालू केलं
चांगली मूव केली त्यांनी.
परफेक्ट
मला वाटलं तर त्याचं याच्यावरती मस्त एकदम परफेक्ट व्हेरी नाईस स्लो स्लो थोडासा तू घाई करायला लागलाय थोडा स्लो ते कशाला वर घेतोस?
हा काय आणतो हे काय की हे विडे विडे
नाही
ते नाही ते नाही
नाही
ते नाही ते नाही.
वर घे
नाही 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 त्याला काय नाही
दुसरा येल्लो वाला.
पाय वरून टाकतो
करायचं तू.
पाय वर टाक तुझं बरोबर रोप वरती जाईल तुला.
केळी आणि पेरू आणि पेरू
तू चालत राहा वर जात राहा.
मी तुला लूज रोप पाहिजे तसं सोडणार
हा
तू काही होणार नाही तुला त्याचं टेन्शन नको घेऊ.
चिक्की आण लोणार देस का
अरे perfect perfect Dhiraj. Very nice right leg up right leg up उजव्या पायाला जागा आहे उजव्या पायाला वरती
बरं ठीक आहे मग. येताना आण हा. हा केळी पेरू आणि
हा उजव्या पायाला.
जागा आहे.
तेरा जण आहे आम्ही वर ओके चालेल
त्यांनी नाही का आणले? कोणी पाठवलं तुला? पण त्यांनी बॅग आणली नाही का छोटी?
हा एवढा वर बर ठीक आहे चालतंय.
Come on Dheeraj
व्हेरी nice very nice
ठीक आहे ठीक आहे
Good.
okay ए
take your time हा
डावा पाय वर घे.
Good good
टाळ्या वाजवा
ये जे ये जे
good good
एकदम
Very nice good move
good good
टाक तिथं टाक अँकर टाक तिथं
हा अँकर टाकते आता.
मस्त रे.
येडं काम आहे
म्हणजे. अरे मस्त करणार तू धीरज.
एकदम फर्स्ट क्लास
परफेक्ट त्याच्यापेक्षा वेगळा काही शब्दच नाही.
शांती
इकडे इकडं इकडं.
कीप
लेफ्टला लेफ्ट
निळी रोप नाही हिरवी रोप
लेफ्ट कीप
साईड आली.
बांधली आहे तेच.
लेफ्ट डावीकडे जायचं.
धीरज धीरज डावीकडं.
तुझी क्लिपच चुकली आहे धीरज.
धीरज.
तू रोप उजवीकडे जाण्याच्या हिशोबाने टाकलाय डावीकडे जाण्याच्या हिशोबाने टाक.
निळी रोप ओढ.
आलं ना लक्षात कसा? टाइम लागू दे घाई नको करू. थोडीशी घाई वाटते बरं का तुझ्या ह्याच्यात.
नाही नाही खालीच घे
उलटा कर फिरव त्याला. हा आता परत टाक. हा. का अरे अरे हे बघ. तुला ज्या बाजूला जायचंय ना त्या बाजूला ती गाठ आली पाहिजे.
गाठ या साईडला.
आता गाठ तुझ्या बाजूला आहे ना ती अपोजिट साईडला गेली पाहिजे.
कॅरेबिनर बरोबर आहे तुझा तू कॅरेबिनर बरोबर आहे
कॅराबिनर तसंच पाहिजे. पास.
हा
हा पास खालून हा.
हा
अरे perfect perfect now it's good बस बस.
ज्या डायरेक्शनला जायचं आहे ना
ज्या डायरेक्शनला चाललं ना तिकडे ते वर राहिलं पाहिजे शेपूट त्याचं.
हा तुला डाव्या बाजूला येतो तुला.
चलो कीप लेफ्ट ये लेफ्टला मूव हो.
yes. Come on boy come on
चल चल चल.
त्याला ह्याला.
पहिलं तुझे दोन्ही पाय जवळ घ्यायची सोय कर. म्हणजे तुझं बाकीचं सगळं जमेल.
हा बरोबर करेक्ट.
नाही त्यात बोट नाही घालायचं खाली कॅराबिनरला जर लागलं तर.
ये boy. Come on.
शरद माग
बोट हे होईल.
तू तेवढंच नाही का हाकलं तर त्याला पटकन.
Very nice
तिकडे गेल्यावर बघितलं.
good one good one very nice आता डावा पाय तुला त्या पेगच्या तिथं घ्यायचा आहे.
हा तुला डाव्या बाजूला जायचं तुला डाव्या बाजूला जायचं.
अजून थोडा वर बस. त्याच्यावर ठेवलास तरी काय प्रॉब्लेम नाही.
तरी चालेल हा.
जप तुला कसं जमतंय बघ.
अजून एक मूव वर घे थोडीशी
नाही होईल होईल. थोडं बिले हे ठेवा बरं का अलर्ट.
दिलेली.
थोडा ब्लेल उद्या
हा देतो देतो.
हो हो.
बिले लूज द्या.
टूच झालं इथं.
तुम्ही जवळ या. काय झालंय?
ट्विस्ट.
कुठं?
तो बॅक ये आणि तो सरळ कर बॅक ये.
परत माघारी ये माघारी ये. धीरज तसा.